तर नमस्कार मित्रांनो, Draw Info चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये तुम्हाला माझ्या YouTube सेटअपबद्दल सांगणार आहे. बेसिकली the YouTube channel start करण्यापासून ते करंट सेटअप. तर सुरुवातीला जेव्हा मी YouTube channel चालू केला त्यावेळेस मला ते व्हिडिओ रेकॉर्डिंगपासून बऱ्याचशा गोष्टी कशा करायच्या हे माहिती नव्हतं आणि त्यामुळे सुरुवातीचे काही व्हिडिओ तेवढ्या चांगल्या क्वालिटीचे नाही आहेत किंवा ते खूप खराब किंवा ब्लर आहेत. थ्रू आउट the मी शिकत गेलो की व्हिडिओ कसा शूट करायचा, कसा रेकॉर्ड करायचा आणि एकट्याने हा सेटअप कसा लावायचा. तर तो मी तुम्हाला दाखवणार आहे आत्ताचा माझा करंट सेटअप. कारण रिसेंटली मी दोन लाईट्स परचेस केल्या ज्याच्यामुळे माझ्या YouTube व्हिडिओची क्वालिटीमध्ये अमेझिंग बदल झाला. तर मला असं वाटलं की हे नॉलेज मी तुमच्याशी शेअर करावं. तर मी तुमच्याशी ते नॉलेज शेअर करतो आहे की मी कशाप्रमाणे सेटअप लावलेला आहे आता आणि काय काय गोष्टी मी वापरतो हे यूट्यूबचे व्हिडिओ रेकॉर्ड करण्यासाठी. तर आपण आता सुरुवात करू. तर हे बघू शकता तुम्ही पूर्ण सेटअप. तर या सेटअपमध्ये दोन लाईट्स आहेत माझ्याकडे ज्या मी आत्ता परचेस केल्या. बेंड होतो DIGITEKचा, मॉनिटर, लॅपटॉप, कीबोर्ड आणि तिथे बघू शकता तुम्ही अजून की दुसरा जो आहे तो माईक आहे, वायरलेस माईक. तर त्याच्यामध्ये रिसिव्हर आणि माईक अशा दोन माईक्स आहेत आणि एक रिसिव्हर आहे. त्याच्या बाजूला जे आहे ते माझं, आणि हा ओव्हरहेड, याला आपण ओव्हरहेड ट्रायपॉडला आपण मोबाईल लावतो. मी DSLR नाही वापरत किंवा कुठला कॅमेरा नाही वापरत शूट करण्यासाठी, पण मोबाईलच मी वापरतो. आणि हा दुसऱ्या अँगलने परत तुम्हाला दाखवतो, म्हणजे थोडं क्लिअरिटी किंवा लक्षात येईल तुम्हाला. तर ही एक लाईट आहे आणि ह्या दोन्ही लाईट्स मी हा जो टेबल आहे त्याच्या बॅक साईडला ठेवलेत, कारण जेव्हा मी पुढून काम करतो त्यावेळेस मला डिस्टर्ब होत नाही. तर दोन्ही लाईट्स मागच्या बाजूला आहे आणि पलीकडे विंडो आहे. तर जेव्हा ऊन वगैरे असतं, नॅचरल लाईट असतं, तेव्हा तो नॅचरल लाईट प्लस त्या इलेक्ट्रिक लाईट्स आहेत त्याचा वापर करतो. पण रात्रीच्या वेळेस जेव्हा अंधार असतो किंवा हे होतं त्यावेळेस मात्र या दोन लाईट्स मला युजफुल होतात. लाईट सोर्स मात्र कायम त्या खिडकीतून किंवा त्या साईडने राहतो आणि मला ते डिस्टर्ब होत नाही. तर हे सेटअप केल्यानंतर ड्रास्टिकली ह्याच्यामध्ये चेंज झाला क्वालिटीमध्ये. आणि हा लॉंग शॉटमध्ये तुम्ही बघू शकता की दोन लाईट, ट्रायपॉड, टेबल, खुर्ची आणि मॉनिटर आणि लॅपटॉप हा पूर्ण सेटअप. मी तुम्हाला तर हळूहळू वन बाय वन त्याच्या कॉस्टकडे घेऊन जातो. तर ह्या दोन लाईट्स आहेत, ही आणि ही वाली लाईट्स मला साधारणपणे एक 8,000 रुपये इंडियन रुपीजमध्ये. हा ट्रायपॉड मला 5,500 रुपये इंडियन रुपीजमध्ये, कारण हा मध्ये बेंड होतो असा. हा DIGITEKचा ट्रायपॉड आहे. मी याच्या लिंक वाटलं तर ह्याच्यामध्ये टाकतो.
त्याच्यानंतर हा मॉनिटर एक साधारणपणे 27 इंची मॉनिटर आहे आणि लॅपटॉप हा माझा आहे, तो पर्सनल गेमिंगचा लॅपटॉप आहे. याची कॉस्ट मी याच्यामध्ये टाकत नाही सध्या, मी फक्त आपला जो सेटअप आहे यूट्यूबचा रेकॉर्डिंग जे आर्टिस्ट लोकांना पाहिजे त्याच्याबद्दल बोलतो. ही टेबल आणि खुर्ची साधारणपणे 7-8 हजाराचं माझं इन्व्हेस्टमेंट. हेवी टेबल आहे, चांगला मोठा टेबल आहे, लांबपर्यंत तुम्ही बघू शकता. तर लॅपटॉप मॉनिटर बसून परत हे मी त्याच्यावरती स्केच पण करू शकतो. तर एकाच टेबलमध्ये माझं सगळं काम होतं. आणि हा पूर्ण सेटअप हा एकट्याने मॅनेज केला जाऊ शकतो. इथे एकदा तुम्ही कॅमेरा लावला, म्हणजे मोबाईल असा ओव्हरहेड लावला याच्यावरती, त्याच्या खाली जे काय आहे ते शूट करता येतं. तर मी तुम्हाला ते पण दाखवतो. जेव्हा मी माझा कॅमेरा असा इथे ह्याच्यावरती नेतो आणि मग ह्याच्यामध्ये असं बसवतो साधारणपणे, तर हा वरतून जे काय आहे खाली ते शूट करतो आणि लाईट्स असल्यामुळे त्याची क्वालिटी चांगली येते. तर ओव्हरऑल हा असा सेटअप आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं की मी सेटअप, याच्या काही लिंक्स आहेत त्या खाली टाकतो मी. आणि टोटल बजेट आहे याचं एक 6,500 ते 7,000 लाईटचं, 5,500 या ट्रायपॉडचं. आत्ता इंडियन रुपीजमध्ये किती प्राईज आहे मला माहीत नाही, मी 2018ला परचेस केला होता. आणि ह्या बाजूला जे आहे ते माझं टेबल आणि ते. तर ओव्हरऑल तुम्हाला मी हे बजेट टोटल जर आपण केलं तर एक 15,000च्या आसपास जाऊ शकतं विथ टेबल आणि सगळं. आणि काय एवढं 15 ते 20 हजाराच्या आसपास ही एक क्वालिटीचं जर तुम्हाला शूट करत असेल तर ती एवढी इन्व्हेस्टमेंट आहे. ती कमी पैशात पण होऊ शकते, एक 10 हजारामध्ये पण होऊ शकते. तुम्ही साधारण लाईट्स वगैरे चांगल्या घ्या तरच क्वालिटी येईल त्याच्यामध्ये. तर हा पूर्ण ओव्हरऑल सेटअप आहे हा दाखवला. तर या व्हिडिओमध्ये तुम्ही हे दाखवून इथं थांबतो. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवतो की मी कसं शूट करतो, काय काय रेफरन्सेस वापरतो आणि ते एडिट वगैरे कसं करून यूट्यूबवर कसं अपलोड करतो. धन्यवाद.